नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. या विषयाच्या अंतर्गत आपण कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकच्या संदर्भानं काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण एकूण 6 व्हिडिओ बनवलेले आहेत ऑलरेडी शैक्षणिक मानसशास्त्र या विषयाच्या संदर्भानं, ते देखील व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला ते येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, विचार प्रक्रियेचे महत्त्वाचे घटक कोणते? तर पहिला पर्याय आहे मानसिक प्रतिनिधित्व, संकल्पना, आकृतिबंध आणि भाषा. तर पर्याय क्रमांक 1 मध्येच काय विचार प्रक्रियेचे महत्त्वाचे घटक आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. कारण 2 मध्ये काय बघा, पूर्वतयारी, उबविणे, प्रकाशन आणि पडताळा हे घटक आहेत सृजनशील विचाराचे, हे घटक आहेत सृजनशील विचारांचे. आणि अनुवंश, कुटुंब, पर्यावरण आणि संस्कृती हे घटक व्यक्तिमत्व घटक येते, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक येतात. आणि लक्षामध्ये म्हणजे पर्याय क्रमांक बघा, कट मेथडनं जावा, तुम्हाला कळायला पाहिजे होतं. समजा तुम्हाला हे जरी माहीत नसतं तर 2 वाले सृजनशील विचार प्रक्रियेचे घटक आहेत आणि 3 वाले व्यक्तिमत्वाचे घटक आहेत, म्हणजेच उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे असं आपण घेऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट, विकासाच्या डॅश डॅश विद्यार्थी त्यांची टोळी तयार करतात व सांकेतिक भाषेचा वापर करतात. ठीक आहे, टोळी तयार करतात तर ती अवस्था आहे उत्तर बाल्य अवस्थेमध्ये विद्यार्थी त्यांची टोळी तयार करतात, ज्याला टोळीचं वय असं म्हणतो. वय वर्ष 6 ते 11 हे टोळीचं वय मानल्या जातं. कुमार अवस्था ही असते 12 ते 19 वर्ष. त्यानंतर पूर्व बाल्यावस्था जी असते 2 ते 6 वर्ष, जिला आपण टोळीपूर्व वय म्हणतो. टोळीपूर्व वय 2 ते 6 वर्ष म्हणजे टोळीपूर्व वय असं म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. आणि प्रौढावस्था असते 40 ते 60 वर्ष. त्यानंतर नेक्स्ट, तुमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला न्यूटनचा गतिविषयक पहिला सिद्धांत समजलेला नाही, तुम्ही काय कराल? त्याला ग्रामीण भाषेत समजून सांगाल. चला हे ठीक आहे.
परंतु बाकीचे पर्याय वाचन करूयात. त्याला त्या सिद्धांताशी संबंधित कृती करायला सांगाल. बघा, हे जास्त त्याच्या लक्षात येणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष कृती आणि प्रत्यक्ष अनुभूती, प्रत्यक्ष अनुभूती, प्रत्यक्ष कृतीतून प्रत्यक्ष अनुभूती आल्यावर साहजिकच त्याला तो सिद्धांत समजणार आहे. ठीक आहे, त्याला पुस्तक वाचून सांगेन तर तो, कारण त्याला सिद्धांत समजला नाही, त्याला त्या सिद्धांताशी संबंधित गृहपाठ देईल ते जमणार नाही. म्हणून प्रत्यक्ष अनुभवातून आणि प्रत्यक्ष कृतीतून त्याला सिद्धांत समजून सांगितला तर त्याच्या जास्त लवकर लक्षात येईल. आपण त्याला कितीही सांगितलं की ब्रेक लागल्यावर व्यक्ती पुढं झुकल्या जातो किंवा गाडी थांबल्यावर व्यक्ती मागे झुकल्या जातो, तर हे त्याला प्रत्यक्ष कृतीमध्येच करून सांगावं लागेल, तेव्हा त्याच्या तो नियम लक्षात येणार आहे. म्हणून पर्याय 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. राजेशचा अपघात झाला आणि तो अंशतः अपंग झाला. आता त्याला सर्व गोष्टीसाठी इतरावर अवलंबून राहावे लागते. या परिस्थितीत राजेश डॅश डॅश अनुभवेल. तर या परिस्थितीमध्ये राजेश ऋणात्मक ताण अनुभवेल, ज्याला डिस्ट्रेस असं संबोधलं गेलं आहे. अतिताण कसा असतो? तुमचं हॉल तिकीट हरवलं किंवा परीक्षा आहे आणि तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला तर त्यावेळेस अतिताण येतो अचानक. कमी ताण म्हणजे काय, की त्या व्यक्तीला काहीच काम नाही आणि म्हणून त्याच्याकडे वेळच वेळ आहे, त्याचा ताण येतो त्याला. आलं लक्षामध्ये? त्याला म्हणायचं कमी ताण. अतिताण म्हणजे इन्स्टंट काही घडलं. आणि आपल्या प्रश्नात जो दिलेला आहे तो आहे ऋणात्मक ताण. त्यानंतर शिक्षकाने मराठी व्याकरण आणि हिंदी व्याकरणाचा संबंध जोडला पाहिजे, हे विधान अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीशी संबंधित आहे. मराठी व्याकरणाचा हिंदी व्याकरणासोबत संबंध जोडला पाहिजे, तर हे विधान आहे थॉर्नडाईकची जी समान घटक उपपत्ती आहे, म्हणजे जे समान विषय आलेत, म्हणजे व्याकरणामधले जे समान टॉपिक आलेत ते जर असतील तर पहिल्या टॉपिकचा फायदा दुसऱ्या टॉपिक शिकवताना निश्चित होतो. ठीक आहे, म्हणजे मूळची अध्ययन परिस्थिती व नंतरची परिस्थिती यातील समानतेमुळे अध्ययन सुकर होतं, हेच थॉर्नडाईकच्या समान घटक उपपत्तीमध्ये सांगितलेलं आहे अध्ययन संक्रमणाच्या. ठीक आहे, जनरली जडची पण एक उपपत्ती आहे, सामान्यीकरण उपपत्ती, बॅगलेची पण अध्ययन संक्रमणाची उपपत्ती आहे, ध्येयनिष्ठ अध्ययन उपपत्ती, त्या पण तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर कोणत्याही घटकाच्या अध्यापनानंतर शिक्षक वर्गात प्रश्न विचारतात, कारण विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेची चाचणी घेण्यासाठी, बरोबर वाटतं ना, हा पर्याय बरोबर वाटतो की विद्यार्थ्यांना तो टॉपिक समजला का नाही, त्याला आकलन झालं का नाही, त्यासाठी शिक्षक वर्गात प्रश्न विचारतात, बरोबर वाटतं. परंतु बाकीचे बघा, तसे केल्याने विद्यार्थी अभ्यास करतात असं काही नाही आहे. आदर्श शिक्षक बनण्यासाठी प्रश्न वर्गात विचारतात, हे पण काही बरोबर वाटत नाही. शैक्षणिक व्यवसायात प्रश्न विचारतात, हे पण काही लॉजिक नाही. म्हणजे पर्याय क्रमांक हेच सकारात्मक उत्तर असणार आहे. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या समस्या जाणून त्या सोडविण्यासाठी डॅश डॅश संप्रेषणाचा वापर केला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी डॅश डॅश संप्रेषणाचा वापर केला पाहिजे. औपचारिक, बघा नुसतं औपचारिक जर कम्युनिकेशन आहे, औपचारिक कम्युनिकेशन म्हणजे काय, विशिष्ट बोलणं, म्हणजे सर दिसल्यानंतर नमस्कार घालणं वगैरे वगैरे, किंवा सुट्टी पाहिजे तर अर्ज करणं, हे जे कम्युनिकेशन होतं ते औपचारिक आहे. आता औपचारिकमध्ये विद्यार्थी मोकळा होणार नाही, आलं लक्षामध्ये, म्हणजे मूळ विद्यार्थी समस्या पण सांगू शकणार नाही, कारण तिथं उच्च नीचता, कनिष्ठ वरिष्ठ असा भाव आहे. म्हणून तिथं कामी येईल आपल्याला अनौपचारिक संप्रेषण, म्हणजे थोडंसं मोकळं होऊन जर तुम्ही अगदी मित्राप्रमाणे जर शिक्षकाने जर विद्यार्थ्याला विचारलं तर साहजिकच विद्यार्थी जो आहे तो शिक्षकाला त्याची समस्या सांगेल ओरिजिनल, आणि त्या पद्धतीनं शिक्षक त्याला त्या समस्येवर काही उपाययोजना सांगू शकतात. म्हणून अनौपचारिक महत्त्वाचं आहे. लिखित तर आपण सांगू शकत नाही शिक्षकाला आपली समस्या, ते खूपच म्हणजे तडजोड होईल. आणि ऊर्ध्वगामी हे जे कम्युनिकेशन असतं हे ऑफिसमध्ये, लक्षामध्ये, कंपन्यांमध्ये चालतं, कनिष्ठाकडून वरिष्ठाकडे, लक्षामध्ये. मग तो भाव तिथे आलाच, लक्षामध्ये, मर्यादा पाळाव्या लागतात, औपचारिकता पाळावी लागते, म्हणून अनौपचारिक हेच कम्युनिकेशन इथं उपयुक्त ठरणार आहे. प्रभावी अध्ययनास उपयुक्त असणारे घटक, अध्ययनार्थाची प्रेरणा व सक्रिय भाग, बरोबर आहे. संस्थेकडे उपलब्ध असणारा निधीचा काही संबंध नाही प्रभावी अध्ययनासाठी. अध्यापकाला उपलब्ध असणारी संरचना अध्ययनासाठी म्हणले ना विद्यार्थ्यांच्या, तर तिथं फक्त एकच आहे की अध्ययनार्थीची प्रेरणा आणि त्यानं केलेला सक्रिय सहभाग. त्यानंतर दोन विद्यार्थी एकसारखे नसतात, त्याचं कारण काय? बौद्धिक क्षमता समान नसते, बरोबर आहे, प्रत्येकाची बौद्धिक क्षमता वेगळी असते. शारीरिक फरक असतो, बरोबर आहे. कौटुंबिक परिस्थितीमधील फरक निश्चित असतो, ठीक आहे. यापैकी सर्व का? येस, म्हणजे आपल्याला सर्वच घ्यावं लागतील, यापैकी सर्व. त्यानंतर काळ्या फळ्यावर लिहिताना शिक्षकाने कोणत्या गोष्टीला जास्त महत्त्व द्यावे? सुंदर व जाड अक्षर, जाडचा काही संदर्भ नाही इथं. सुंदर व सुस्पष्ट अक्षर, यस, पर्याय बरोबर वाटतो. उजव्या हाताने लिहिणे, त्याचा काही संदर्भ नाही. सुंदर व लहान अक्षर, लहान नको, मी सुंदर ठीक आहे प्रत्येक वेळी, पण तिथं जाड नको.
इथं लहान उजव्या हाताचा काही संदर्भ नाही आणि लहान अक्षर बी नको, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर आहे. त्यानंतर आपल्या विद्यालयात खेळाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत, आपण काय कराल? शिकविण्याचे काम नसल्याने आपण आराम कराल? नाही, हे काय बरोबर नाही. खेळ सुरू झाले किंवा संपत आले तर त्यावेळी आपण विद्यालयात जाल, हे नकारात्मक आहे. आपल्या आवडीमुळेच आपण खेळ पाहावयास जाल, आपल्या आवडीमुळेच आपण खेळ पाहावयास जाल. तुमची आवड असली तर तुम्ही जासाल का खेळाच्या दिवसामध्ये शाळेत? तुम्ही एक शिक्षक आहेत ना, म्हणून तो सुद्धा इथं काही पर्याय योग्य वाटत नाही. शक्यतो विद्यालयाच्या आवारात राहून छात्रगणांना प्रोत्साहन द्याल. येस, तुम्हाला आवडो अगर न आवडो, परंतु विद्यार्थ्याला प्रेरणा देण्यासाठी तुम्ही तिथं ग्राउंडवर जाणं गरजेचं आहे. हेच खरं आदर्श शिक्षकाचं वैशिष्ट्य आहे. पर्याय क्रमांक 4. श्री मोरे यांना एक कसोटी विकसित करून ती प्रमाणित करायची. त्यांनी खालीलपैकी कशाची खात्री सुरुवातीलाच करून घेतली पाहिजे? विश्वसनीयता, सप्रमाणता, वस्तुनिष्ठता, स्वीकार्यता. तर त्यांनी सुरुवातीलाच खात्री करून घ्यायला पाहिजे की त्याची व्हॅलिडिटी आहे का, म्हणजे सप्रमाणता त्याच्यामध्ये आहे का, आलं लक्षामध्ये? कारण ती उद्दिष्टाशी निगडीत असते. एखादं विशिष्ट उद्दिष्ट पडताळून पाहण्यासाठी जे साधन वापरले जाणार असेल त्या साधनामधून तेच उद्दिष्ट साध्य झाले तर आपण म्हणतो ती कसोटी सप्रमाण आहे, कारण त्यांना ती कसोटी प्रमाणित करायची आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अस्थिव्यंग विद्यार्थ्यांसाठी डॅश डॅश शाळा सर्वात उपयुक्त ठरते. एकात्मिक नाही, सर्वसमावेशक, हा पर्याय 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सर्वसाधारण पण नाही आणि विशेष पण नाही, सर्वसमावेशक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अभ्यासपूर्वक कार्यक्रमाबद्दल शिक्षक म्हणून माझी भूमिका खालीलप्रमाणे असेल. कशात? अभ्यासपूर्वक कार्यक्रमाबद्दल शिक्षक म्हणून माझी भूमिका कशी असेल? विद्यार्थ्यांचा सहभाग वाढविणे, बरोबर आहे, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढेल यासाठी मी कार्य करायला म्हणजे काम करायला पाहिजे. नियोजनाच्या वेळी मदत करणे नाही, सांस्कृतिक कार्यक्रमात स्वतः सहभागी होणे महत्त्वाचं नाही, आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करणे नाही. कारण अभ्यासपूरक कार्यक्रम म्हणलं की विद्यार्थी महत्त्वाचा आहे, म्हणून विद्यार्थ्याचा सहभाग वाढविणे आपण आवश्यक आहे. त्यानंतर बालकाला प्राप्त परिस्थितीत मिळणाऱ्या डॅश डॅशला प्रतिसाद म्हणून बालगुन्हेगारी वर्तन घडते. शैक्षणिक आणि सामाजिक परिस्थिती नाही ना, शैक्षणिक परिस्थिती मिळाल्यावर तर बाल गुन्हेगारीकडे कशा वळेल, म्हणजे सामाजिक ठीक आहे, परंतु हे पूर्ण उत्तर होऊ शकत नाही. सामाजिक आणि पर्यावरणीय परिस्थिती, यस, पर्यावरणीय परिस्थिती जर तुम्हाला व्यवस्थित मिळाली नाही, सामाजिक परिस्थिती जर व्यवस्थित मिळाली नाही तर तुम्ही बाल गुन्हेगारीकडे वळू शकता. पर्याय 2 उत्तर होऊ शकतं, तरी पण तिसरं चेक करू. पर्यावरणीय परिस्थिती बरोबर आहे आणि शैक्षणिक नाही ना, शैक्षणिक परिस्थिती जर मिळाली तर तुम्ही बालगुन्हेगारीकडे उलट जाणार नाहीत, शैक्षणिकमुळे हे बी नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं आपण काही सराव प्रश्नावर चर्चा केली शैक्षणिक मानसशास्त्राच्या. आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण परत ही व्हिडिओ सिरीज कंटिन्यू करू. तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्याला अजून याच सिरीजला पुढे कंटिन्युअस करता येईल. आमचं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहेत. धन्यवाद.